नमस्ते मित्रांनो, आज नवीन एका विषयावर आपण चर्चा करणार आहोत. 2 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टानं एक निर्णय दिला की ज्या निर्णयाद्वारे आत्ता सध्या कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा कंपल्सरी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यामुळे शिक्षण क्षेत्रात आणि विशेषतः शिक्षकामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेले आहे. नेमकी ही TET परीक्षा कोणत्या शिक्षकांना सक्तीची केलेली आहे याबाबत एक वाक्यता त्या GRमध्ये दिसून येत नाही, परंतु 217 नंबरच्या पॉईंटनुसार सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना 2 वर्षामध्ये TET परीक्षा उत्तीर्ण होणं हे बंधनकारक केलेलं आहे, सक्तीचं केलेलं आहे. जर 2 वर्षामध्ये TET परीक्षा ते उत्तीर्ण झाले नाही तर त्यांना सक्तीनं सेवानिवृत्त करण्याचा निर्णय मान्य सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. परंतु मित्रांनो, ही केस कशा संदर्भात होती? ही अल्पसंख्याक जे संस्था होत्या मदरसेसारख्या, या संस्थांनी शासनाच्या विरोधात टाकलेली केस होती आणि त्या केसच्या निकालानुसार हा निर्णय देण्यात आलेला आहे. म्हणजे ह्या जे काय अल्पसंख्याक संस्था होत्या या कोणतेही क्वालिफिकेशन किंवा पात्रता न पाहता शिक्षकांची नियुक्ती करत होत्या आणि त्या संदर्भात त्या त्या राज्याने जे निर्णय घेतले होते की TET परीक्षा सक्तीची करण्यासंदर्भात, त्याच्या विरोधात जाऊन सुप्रीम कोर्टात हे अल्पसंख्याक शिक्षण संस्था काही आहेत त्या गेल्या आणि त्या संदर्भात हा सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की सर्वांना TET परीक्षा सक्तीची केलेली आहे. आत्ता सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना सुद्धा ही TET परीक्षा सक्तीची केलेली आहे. मित्रांनो, जर सुप्रीम कोर्टाच्या समोर ही बाजू मांडण्यातच आली नसेल की ज्यावेळेस ज्या ज्या राज्यांनी TET परीक्षा कंपल्सरी केली त्याच्या अगोदरच्या शिक्षकांना TET परीक्षा सक्तीची नव्हती किंवा त्यावेळेस TET परीक्षा नव्हतीच, त्या शिक्षकांना आता TET परीक्षा सक्तीचं करणं योग्य होणार नाही, ही बाब माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर आली नसेल, त्यामुळं कदाचित सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला असेल. यासाठी संपूर्ण राज्यातील शिक्षकांनी किंवा शिक्षक संघटनांनी या निर्णयाच्या बाबतीत पुनर्विचार याचिका दाखल करणं गरजेचं आहे आणि या पुनर्विचार याचिकेच्या माध्यमातून माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर ह्या गोष्टी किंवा ही निरीक्षणं नोंदवणं गरजेचं आहे की ज्यावेळेस 2013 मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये TET परीक्षा कंपल्सरी करण्यात आली आणि त्याच्या अगोदर जे शिक्षक होते त्यांची अपॉइंटमेंट किंवा नियुक्ती ही ती त्या त्यावेळेस जो काही क्रायटेरिया होता, जी काही मार्काच्या लिस्टनुसार, मेरिट लिस्टनुसार ते शिक्षकांचे अपॉइंटमेंट देण्यात आलेले आहे, त्या शिक्षकांनी त्यावेळेस ती अटी पूर्ण केल्या म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. मग अशा शिक्षकांना आता सर्व्हिस 18, 19, 20 वर्ष झाल्यानंतर त्यांना TET सक्तीची करणं ही योग्य होणार नाही. ही बाब माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर रिव्ह्यू पिटिशनच्या माध्यमातून त्यांच्यासमोर मांडणं गरजेचं आहे. वास्तविक पाहता मित्रांनो, शिक्षकावर असणाऱ्या अति अशैक्षणिक कामाच्या ताणामुळं किंवा विद्यार्थ्यांच्या अध्यापनात जे काही वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, प्रकल्प राबवले जातात, अभियान राबवले जातात, यामुळं तो शिक्षक त्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी सतत झटत असतो. आणि मग अशा शिक्षकाला आता TET परीक्षा द्यायला लावणं, कारण TET परीक्षेचा निकाल किती टक्के लागतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मग त्या शिक्षकांना ही TET परीक्षा द्यायला लावायची आणि समजा जर त्याला 2 चान्समध्ये ती TET परीक्षा नाही दिली, ह्या सगळ्या अतिरिक्त कामामुळे किंवा अशैक्षणिक कामामुळे त्याला वेळ देता नाही आला, अभ्यास नाही झाला आणि त्याला ती परीक्षा तो फेल झाला, तर त्या शिक्षकाच्या सामाजिक प्रतिष्ठेला सुद्धा धक्का लागू शकतो. कारण ज्या शिक्षकानं पिढ्याचे पिढ्या घडवल्या, हजारो डॉक्टर घडवले, लाखो इंजिनियर घडवले, वकील घडवले, अशा शिक्षकाला जर TET परीक्षा उत्तीर्ण होता नाही आली तर तो त्याची समाजामध्ये प्रतिष्ठा धुळीत मिसळू शकते. ही बाबसुद्धा माननीय कोर्टाच्या समोर, सुप्रीम कोर्टाच्या समोर नोंदवणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे ज्यांची सेवानिवृत्ती 5 वर्षापेक्षा कमी कालावधी राहिलेला आहे, अशा शिक्षकांना विशेष बाब म्हणून यातून सूट देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे 2013च्या अगोदर जे शिक्षक विदाऊट TETने नियुक्त आहेत, अशा शिक्षकांना TET परीक्षा कंपल्सरी करणं योग्य होणार नाही. ही बाबसुद्धा माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर नोंदवणं गरजेचं आहे. मित्रांनो, रिव्ह्यू पिटिशन दाखल झाली आहे किंवा आणखी काही लोक त्याच्यात याचिका दाखल करतील, त्यावेळेस ह्या गोष्टी ही निरीक्षण नोंदवणं गरजेचं आहे. तुर्तास आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप शुभेच्छा. मित्रांनो, कदाचित ही शिक्षकांची, सरकारी शिक्षकांची शेवटची पिढी असेल. भविष्यात सरकारी शिक्षक किंवा सरकारी शाळा टिकवण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.